Good evening friends. इंग्रजीतील AU या जोड स्वराचा उच्चार ऑ करतात. AUला जोड स्वर का म्हणावे हा देखील एक प्रश्न आहे. इंग्रजीमध्ये पाच स्वर आहेत, A, E, I, O, U, बरोबर? मग ए हा देखील स्वर आहे आणि यू हा देखील स्वर आहे, पण त्या दोघं स्वर एकत्र आल्यानंतर ऑ असा उच्चार करतात. तर ऑ उच्चार असणारे शब्द इंग्रजीमध्ये कोणकोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. बघा, auto, audience, August, author, cause, fault, launch, pause, sauna, taught. तर हे जे काही 8 ते 10 प्रकारचे जे शब्द आहेत, या शब्दांचं जर आपण व्यवस्थित निरीक्षण केलं तर पहिला शब्द आहे ऑटो, AU आलेला आहे बघा. दुसऱ्या शब्दामध्ये ऑडियन्स, ऑडियन्स, AU आलेला आहे. ऑगस्टच्या स्पेलिंगमध्ये सुरुवातीला AU आहे. ऑथरच्या स्पेलिंगमध्ये सुरुवातीला AU आहे. कॉजच्या स्पेलिंगमध्ये मध्यभागी AU आहे. फॉल्टच्या स्पेलिंगमध्ये मध्यभागी AU आहे. लॉन्चच्या स्पेलिंगमध्ये देखील मध्यभागी AU आहे. पॉजच्या स्पेलिंगमध्ये देखील AU आहे. सोना याच्यामध्ये देखील मध्यभागी AU आहे आणि टॉटच्या स्पेलिंगमध्ये देखील AU आहे. तर एकंदरीत या सर्व शब्दांचं वाचन करत असताना ज्या ज्या ठिकाणी आपल्याला AU हे जोड स्वर दिसतील तर त्याचा उच्चार ऑ करावा. त्यासाठी उदाहरण म्हणून हे शब्द दिलेले आहेत. पुन्हा वाचून दाखवतो. Auto, audience, August, author, cause, fault, launch, pause, sauna, taught. तर निश्चितच आजचा हा व्हिडिओ आपल्याला समजला असेल, आजची ही कॉन्सेप्ट आपली क्लिअर झाली असेल अशी आशा व्यक्त करतो. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, ज्यांना कोणाला इंग्रजी शिकण्याची इच्छा असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. धन्यवाद. Thank you.